राधानगरी तालुक्यातील चक्रेश्वरवाडी इथं हजारो भाविकांच्या उपस्थितीत महाशिवरात्र यात्रा संपन्न झाली. चक्रेश्वर डोंगर परिसरात दिवसभर हर हर महादेव चक्रेश्वराच्या नावानं चांगभलचा गजर घुमत होता. पालखी सोहळ्यामध्ये घाई नृत्य, कैचाळ वाद्य, लेझिम, झांज पथकातून शिवप्रेमी झांज पथक चक्रेश्वरवाडी आणि ग्रामस्थांनी गावची सांस्कृतिक ओळख स्पष्ट करून दिली. पहाटे 2 वाजता शिवलिंगाला जलाभिषेक, दुग्धाभिषेक करण्यात आला. काकड आरती झाल्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. मुख्य मंदिरामध्ये ग्रामपंचायत चक्रेश्वरवाडी आणि देवस्थान समितीच्या माध्यमातून प्रवेशद्वारावर वाहनांसाठी वाहनतळं उभारण्यात आली होती. दर्शन मार्गात मंडप उभारून भाविकांना सावली निर्माण केली होती. दर्शन मार्गात भाविकांना पिण्यासाठी पानपोई निर्माण करण्यात आल्या होत्या. या मार्गामध्ये दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावल्या होत्या. सकाळपासूनच भाविकांची गर्दी वाढत होती. दुपारी 12 वाजता श्रींची पालखी इथल्या मंदिरातून चक्रेश्वराचे मुख्य अधिष्ठान असणाऱ्या चक्रेश्वर डोंगरावरती गंगबाव विहिरीवर पारंपरिक वाद्यासह ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत नेली. भाविकांनी जय चक्रेश्वराच्या जयघोषाने परिसर दुमदुमून सोडला होता. पालखी सोहळ्यात गावातील लोकांनी घाई नृत्य, कैचाळवाद्य, लेझिम, शिवप्रेमी झांज पथकाने सांस्कृतिक कला सादर केल्या. या कलामधून चक्रेश्वरवाडी गावचे सांस्कृतिक वैभव स्पष्ट झालं. राधानगरी पोलीस, पोलीस सेवा संघ घोटवडे आणि होमगार्ड यात्रा शिस्तप्रिय होण्यासाठी तैनात होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी होऊनही कोणताही अनुचित प्रकार घडला नाही.
शिवरात्री यात्रेनिमित्त कालपासून इथं यात्रा चालू आहे. त्या यात्रेसाठी जवळजवळ लाखो भाविकांनी, त्यानंतर आज महाप्रसाद एक 10,000 भाविकांचा महाप्रसाद आयोजित केला होता. त्यासाठी गावातील ज्येष्ठ नागरिकांनी, वयोवृद्धांनी, तसेच देवस्थान कमिटी, ग्रामपंचायत यांनी मोलाचं सहकार्य केलं आणि महाप्रसाद वाढण्यासाठी लक्ष्य करिअर अकॅडमीची मुलं व चक्रेश्वर प्रॅक्टिस क्लब चक्रेश्वरवाडी यांच्या वतीने मोलाचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल त्यांचं आभार मानतो. तसेच गावातील सर्व नागरिकांचे, तसेच देवस्थान कमिटी, ग्रामपंचायत यांचं ग्रामस्थांच्या वतीने देखील आभार मानतो.
यात्रेच्या दुसऱ्या दिवशी ग्रामस्थांकडून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसादाचा लाभ 10,000हून अधिक भाविकांनी घेतला. महाप्रसाद तयार करण्यासाठी गावातील नागरिकांनी परिश्रम घेतलं, तर महाप्रसादाचं वाटप चक्रेश्वर प्रॅक्टिस क्लब आणि लक्ष्य करिअर अकॅडमीच्या मुलींनी श्रमदान करून केलं.
अकॅडमीच्या विद्यार्थिनी आता इथूनच चक्रेश्वरवाडी या गावातून, या मंदिरापासून 5 किलोमीटर अंतरावरती असणारी आमची लक्ष्य करिअर अकॅडमी, आम्ही त्या अकॅडमीमधून इथं आलो आहे. नेहमीच आमची रोजची प्रॅक्टिस या मंदिरातून दर्शन घेऊनच सुरुवात होते. तर या मंदिरामध्ये आम्ही आता भक्त भाविक जमा झालेले आहेत महाशिवरात्री या उत्सवानिमित्त. या उत्सवामध्ये सुद्धा आम्ही पार्टिसिपेट करत आहोत की स्वतः श्रमदान करण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. याच भक्तांना आमची काही मदत व्हावी यासाठी आम्ही आलो आहे. शिवाय अकॅडमीमधून आम्ही रोज प्रॅक्टिस करण्यासाठी मग नित्य नियमानुसार, परंपरेनुसार जरी असं म्हटलं तरी चालेल की आमच्या अकॅडमीच्या सुरुवातीपासूनच आम्ही मुलं असेल, मुली असेल, अकॅडमीच्या आम्ही नेहमीच इथं मंदिरामध्ये प्रॅक्टिससाठी असेल किंवा आणखी लाँग रूटसाठी असेल, नित्यनियमाने आम्ही इथे येत असतो. आठवड्यातून 2 ते 3 वेळा लाँग रूट आमचा इथे होतो. मंदिराच्या परिसरातील स्वच्छता असेल किंवा आणखी या बाबतीत स्वयंसेवा देण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर आहे आणि इथून पुढे सुद्धा आम्ही कायम हजर राहू ही आमची ग्वाही.
चक्रेश्वर प्रॅक्टिस क्लबची तरुण मुले गावामध्ये विविध स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत आपले करिअर घडवत आहेत. त्यातूनच त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत विविध सण उत्सवामध्ये मोठा सहभाग घेऊन त्यामध्ये सण उत्सवाला रंगत आणण्याचं काम त्यांच्याकडून होत आहे.
आज चक्रेश्वरवाडीमध्ये महाशिवरात्री यात्रेनिमित्त महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये 10,000हून अधिक भाविकांनी त्याचा लाभ घेतला. यामध्ये आमचा चक्रेश्वर प्रॅक्टिस क्लब यांनी जेवण वाढणे इत्यादीसाठी त्यांना श्रमदान केले. तसेच गावातील भावी भक्तांनी पण <clears throat> काल रात्रीपासून आज ते जेवण वाढून पूर्ण त्याची प्रोसेस होईपर्यंत गाववाल्यांनी पण श्रमदान केलेलं आहे.
चक्रेश्वरवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं मदतीचा हात पुढे करणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.